नवीन रेसिपी घेऊन आले आहे. त्या रेसिपीचं नाव आहे मालवणी पद्धतीमध्ये कोलंबी मसाला. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, मीठ, मालवणी पद्धतीचा गरम मसाला, मालवणीचा भाजका मसाला, आलं लसूण पेस्ट आणि हे आमचं मालवणीमध्ये पद्धतीमध्ये वाटण आहे, खोबरा कांद्याचं हे वाटण आहे ते, आणि कोलंबी. त्या कोलंबीला मी मीठ, मसाला, आलं लसूण पेस्ट, मालवणी मसाला, मालवणी गरम मसाला आणि लिंबू घालून सगळं हे एकजीव करून ठेवलेलं आहे. आपला कांदा चांगला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण आता टॅमॅटो घालूया. आता आपला कांदा टॅमॅटो चांगला भाजलेला आहे. आता त्यामध्ये आपण आता आलं लसूण पेस्ट घालूया. यामध्ये चिकन मसाला घालूया. त्याच्यामध्ये गरम मसाला मालवणी पद्धतीचा, हा भाजका मसाला करून घेऊया. मसाला चांगला भाजलेला आहे. आता आपण चांगलं तेल सुटलेलं आहे याला, त्याच्यामध्ये आपण कोलंबी घालूया. झाकण ठेवूया याला.
वरून थोडंसं पाणी घालूया. कोलंबी अजून आपली शिजायची आहे, परत त्याला झाकण ठेवूया. कोलंबी आपली शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये हे वाटण घालूया. वाटण जास्त घालायचं नाही, थोडंसं घालायचं. आपण कोलंबीमध्ये मीठ घातलेलं होतं पहिल्या वेळेस, त्यामुळे आता थोडंसं मीठ घालूया आपण. पुन्हा एकदा याच्यामध्ये झाकण ठेवूया आणि ते वाटण चांगलं शिजू दे. हे बघा, आपलं मस्तपैकी वरती करा आली आहे, म्हणजे हे तयार झालं आहे आपलं कोलंबी मसाला. तर याच्यामध्ये आपण आता ही कोथिंबीर घालूया. तयार आहे आपला कोलंबी मसाला.